नुकतंच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. यावेळी त्यांनी राज्यातील जनतेच्या फायद्यासाठी अनेक महत्त्वाच्या योजनांची घोषणा केली. त्यातलीच एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्यातील महिलांना आणि मुलींना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शासनातर्फे महिलांना प्रतिमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. पण कोणत्या महिलांना याचा लाभ घेता येतो किंवा यासाठी पात्रता काय आहेत, या योजनेचा फायदा घेण्यासाठी फॉर्म कुठं भरायचा आणि कसा भरायचा, याला डॉक्युमेंट काय काय लागतात, या सगळ्या गोष्टींची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शासनाने ही जी महिलांसाठी योजना आणली आहे, या योजनेसाठी दरवर्षी शासन सेहेचाळीस हजार कोटींचा निधी उपलब्ध करून देणार आहे. या योजनेद्वारे महिलांना मिळणारी रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. याशिवाय या योजनेची अंमलबजावणी एक जुलैपासून सुरू झाली आहे. यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतात तेही पाहूयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड, शिधापत्रिका, त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक आणि एक पासपोर्ट साईज फोटोसुद्धा लागणार आहे. यासाठी पात्रता काय काय आहेत तेही जाणून घेऊयात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाभार्थी महिला महाराष्ट्राची रहिवासी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या महिलांचं वय एकवीस ते साठ वर्षांच्या दरम्यान आहे अशाच महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. याशिवाय विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाभार्थी महिलेचं बँकेमध्ये स्वतःचं बँक खातं असणं आवश्यक आहे. आता या योजनेचा लाभ नेमक्या कोणत्या महिलांना मिळणार नाही किंवा याच्या अपात्रता कोणत्या आहेत तेही पाहूयात. तर ज्या महिलांच्या घरातील सदस्य सरकारी सेवेत कार्यरत असेल किंवा निवृत्ती वेतनाचा लाभ घेत असेल तर अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर ज्या महिला आधीच शासनाच्या इतर विभागाद्वारे मिळणाऱ्या सुविधांचा लाभ घेत असतील किंवा ज्या महिला दीड हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम जर एखाद्या योजनेतून घेत असतील तर त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या महिलांच्या घरची शेतजमीन चार एकरपेक्षा जास्त असेल तसंच घरी चारचाकी किंवा ट्रॅक्टर आहे अशा महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता या योजनेचा फॉर्म नेमका कुठं भरायचा, तर या योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपवर सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरता येऊ शकतात. पण ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नाही अशा महिलांना अंगणवाडी केंद्रामध्ये सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल, पण त्यासाठी अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक असेल, जेणेकरून तिचा फोटो काढता येईल आणि के वाय सी सुद्धा करता येईल. त्यासाठी महिलेने कुटुंबाचं ओळखपत्र म्हणजे शिधापत्रिका आणि स्वतःचं आधार कार्ड सोबत ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर भरलेला अर्ज अंगणवाडी केंद्रामध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय सेतू सुविधा केंद्रात नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन पद्धतीने दाखल करण्यात येईल.
अर्ज दाखल केल्यानंतर महिलेला लगेच पोचपावतीसुद्धा दिली जाईल. तर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी की या योजनेचे फॉर्म भरण्याची अंतिम तारीख पंधरा जुलै आहे. त्यामुळं लवकरात लवकर अर्ज भरून घ्या आणि माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.